ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. बैलगाडा शर्यत महाराष्ट्रामधील एक पारंपरिक क्रीडा प्रकार आहे, ज्यामध्ये दोन बैलांचा एक जोड असलेल्या गाडीवरती बसलेला शेतकरी त्यांना पळवून स्पर्धा करतो. ही शर्यत विशेषतः गावोगावी सण, उत्सव किंवा विशेष कार्यक्रमांच्या दरम्यान घेतली जाते. महाराष्ट्रामधील बैलगाडा शर्यत शेतकऱ्यांची 450 वर्ष जुनी अशी परंपरा आहे. महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शर्यतीला मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद मिळतो आणि ही शर्यत शेतकऱ्यांच्या श्रमाचं प्रतीक देखील मानली जाते. साकत या ठिकाणी श्री साकेश्वर महाराज यात्रेनिमित्त बुधवारी तालुक्यामध्ये प्रथमच भव्यदिव्य बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली होती. यासाठी सुमारे 175 बैलगाडा महाराष्ट्रभरामधनं दाखल झाल्या होत्या. यावेळी पारितोषिक वितरण कार्यक्रमाच्या दरम्यान अनिलजी वराट बोलत होते. तसेच वंदना ठाकूर इंदोर विश्व बॉडी बिल्डिंग विजेता 2025, तसेच नित्या सिंग मॅरेथॉन विजेत्या नित्या सिंग, विष्णू वराट, हरिभक्तपरायण उत्तम महाराज वराट, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती कैलास वराट, तसेच पोलीस पाटील महादेव वराट, देवीदास वराट, संजय वराट, डॉक्टर भगवानराव मुरुमकर, उपसरपंच राजाभाऊ वराट, शहादेव वराट, नवनाथ बहीर, तसेच महादेव वराट, अविन लहाने, युवराज वराट, दत्तात्रय वराट, श्रीराम घोडेस्वार, साहेबराव वराट, तुकाराम वराट, उद्धव वराट, अजित वराट, प्रवीण वराट यांच्यासह अनेक मान्यवर ग्रामस्थ इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना अनिलजी वराट म्हणालेत की आपले सर्वांचं ग्रामदैवत श्री साकेश्वर महाराज आणि त्यांचं वाहन नंदी आहे. बैलगाडा शर्यत खूप जुनी आहे आणि तो एक रांगडा खेळ आहे. या खेळाचं पुनर्वसन व्हावं म्हणून आम्ही ही शर्यत ग्रामस्थांच्या सहकार्यानं सुरू केली आहे. परिसरामधील बेरोजगार युवकांना रोजगार मिळावा म्हणून परिसरामध्ये नवीन प्रोजेक्ट सुरू करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. तसेच गावाच्या विकासासाठी सर्वांनी पक्षभेद विसरून एकत्र यावं असं आवाहन देखील केलंय.
यावेळी बोलताना विष्णू वराट म्हणालेत की गावाची यात्रा आहे आणि आम्ही आमच्या पद्धतीनं योगदान देत आहोत. तसेच यात्रेमध्ये साकेश्वर महाराज यांचा जलाभिषेक करण्यासाठी दरवर्षी 7 नद्यांचं पाणी आणून जलाभिषेक करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी बोलताना पंचायत समितीचे माजी सभापती डॉक्टर भगवानराव मुरुमकर म्हणालेत की अनिलजी वराट यांच्यामुळे साकतची यात्रा महाराष्ट्रभर पोहोचली आहे. दरवर्षी हगामा आणि बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात येईल असं त्यांनी म्हटलं. तर यावेळी बोलताना पंचायत समितीचे माजी सभापती संजय वराट म्हणालेत की धारा ग्रुप ऑफ कंपनी इंदोरमुळे यात्रेचं स्वरूप बदललं आहे. देशभरामध्ये मल्ल साकेतच्या हगाम्यासाठी हजेरी लावतायत. तसेच रांगड्या बैलगाडा शर्यतीसाठी महाराष्ट्रभरामधनं बैलगाडा आलेल्या आहेत. अनिलजी वराट यांचे सामाजिक धार्मिक क्षेत्रामध्ये काम योगदान मोठं आहे आणि त्यांचं मन देखील खूप मोठं आहे.
आम्ही तर पाहुणे 4 दिवसाचे आहेत, पण आम्ही घेऊन बीजेपी काँग्रेस आम्ही असं करे राष्ट्रवादी आम्हाला त्याशी काय मतलब नाही. हे सगळे माझेत, हे झालं हे झालं हे सगळे माझेत, त्यामुळं आम्ही कुणालाही भेदभाव करत नाही. काल बी आम्ही काय म्हणलं, ज्या आखरी कुस्तीला सर सगळे या, सगळ्यांनी मिळून, कारण हा कार्यक्रम कोणाचा, गावकऱ्याचा, जितला तर गावकरी. हा गाडा जो आहे, आज ही जी बैलगाडी झाली आहे ही बी कुणाची गावकऱ्याने आयोजित केलेली आहे. जत्रा ही गावकऱ्याची, कुणी एका माणसाची नसती. आम्ही फक्त आमच्यातर्फे काय योगदान देऊ शकतो ज्यामुळे जत्रा कशी चांगली होऊ शकते, तालुक्यात म्हणा, जिल्ह्यात म्हणा, शहरात म्हणा, कशी वाढू शकते, हा आमचा उद्देश आहे आणि त्या उद्देशाच्या पूर्तीसाठी आम्ही इथे येत असतो.
धन्यवाद.
काय वाटतं आता या ग्रामीण भागात अशा पहिल्यांदाच जामखेड तालुक्यामध्ये या बैलगाडा स्पर्धा भरवलेल्या आहेत, काय वातावरण आहे, तुम्हाला काय वाटतं नेमकं आता कशा पद्धतीने?
प्रथमच जामखेड तालुक्यामध्ये
नाही नाही बोला ना अजून, हे बैलगाडा शर्यतीविषयी बोला.
बैल आपण एक आदत आणि एक बैल असं मैदान साकत नगरीमध्ये जामखेड तालुक्यामध्ये पहिल्यांदाच घेत आहोत. हा यशस्वी मैदान झाल्यानंतर पुढच्या वर्षी आपण ओपनचं खूप मोठं मैदान घेणार साकत नगरीमध्ये घेणार आहोत. साकत नगरीमध्ये आलेल्या सर्व बैलगाडी शौकीनांचं सहर्ष स्वागत करतो आणि या आलेल्या बैलगाडी शौकीनामध्ये कुठल्याही बैलगाडीवरती अन्याय होणार नाही अशी याची मी सर्व साकत ग्रामस्थांच्या वतीने आपणा सर्वांना ग्वाही देतो. कुठल्याही बैलगाडीवरती इथं साकत नगरीमध्ये अन्याय होणार नाही. याच्यापेक्षा असं जर सहकार्य तुम्ही करत राहिला तर याच्यापेक्षा खूप मोठं मैदान आम्ही पुढच्या वर्षी साकेश्वर महाराजांच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं मैदान घेऊ अशी सर्वांना या निमित्ताने मी
आजच्या या मैदानाला किती बैलगाडा आलेल्या आहेत आणि आधी कशी ही स्पर्धा होणार आहे?
जवळजवळ इथं आजच्या या एक गाडा एक बैल मैदानासाठी 200 गाड्याची नोंदणी झालेली आहे. याच्यामध्ये पहिला गट सुटेल, गटानंतर सेमी फायनल होईल आणि सेमी फायनल नंतर 7 आणि फायनल होईल. फायनलला 7 बक्षीस ठेवलेलं आहे. पहिलं बक्षीस 51,000 रुपये, दुसरं बक्षीस 71,000 रुपये, तिसरं 31,000 रुपये, तिसरं बक्षीस 21,000 रुपये, चौथं बक्षीस 15,000 रुपये, पाचवं बक्षीस 9,000 रुपये, सहावं बक्षीस 7,000 रुपये आणि सातवं बक्षीस 5,000 रुपये. प्रत्येक बक्षिसाला 2 ढाली, मानाच्या ह्या 2 ढाली साकेश्वर केसरी ह्या मानाच्या 2 ढाली दिल्या जातील. देऊन त्या बैलगाडी मालकांचं स्वागत केलं जाईल, त्यांचा सन्मान केलेला जाईल. श्री साकेश्वर प्रसन्न जामखेड तालुक्यामध्ये पहिल्यांदाच बैलगाडा शर्यतीचं असं भव्य मैदान साकतमध्ये होत आहे. तरी सर्व बैलगाडा प्रेमींचं साकत नगरीमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि हे मैदान पूर्णपणे लाईव्ह आहे आणि एकदम पारदर्शक मैदान होणार आहे. या माझ्या साकतमध्ये आलेल्या सगळ्या गाड्या ह्या साकतच्या आहेत. या कुठल्याही बैलगाडीवरती अन्याय होणार नाही याची पूर्ण मी सर्व ग्रामस्थाच्या वतीने सर्वांना खात्री देतो. एखादा जरी निकाल चुकला तर त्याला ऑब्जेक्शन घ्यायला संधी आहे. आपल्याकडे लाईव्ह पण आहे. कुठल्याही बैलगाडीवरती अन्याय साकत नगरीमध्ये होणार नाही.
चला 6 ते 10 वाले, चला गाडी 6 ते 10 खाली गेला आणि चला समग्र प्रेक्षकामधला गाडी क्रमांक 16 काढला.
मग नंदीचीच रेस केली पाहिजे. मोटरसायकल, बाईक सारे रस्त्यावर होतच राहतात, पण पुराणी जी प्रथा आहे ती बैलाच्या शर्तचीच आहे. शर्ताची सुरुवातच तिथं झालेली आहे. पण आता ती लोक विसरायला लागले, तर ती प्रथा आपण सुरू केली, तर ती प्रथा सदाच आता या गावासाठी कायम राहणार आहे. सदाच जवळ बी चलन तरी प्रथा अशी चालत राहणार. आणि गाड्याची रेस तर सारेच लोक बघतात, पण बैलगाड्या शर्यत बी बघा ना, इथं पुराणी प्रथा आहे. जरासं कपडा कसा मॉडर्न होत राहतो, पुन्हा रिवाईज होऊन नवा येतो, तर हे रिवाईज झालेलं आहे. गाड्यांची रेस तर पहिलं गाड्यांची रेस होती बैलगाड्याची, आता बसची आली, कारची आली, हवाई जहाजची आली, नंतर पुन्हा रिवाईज झालं, तर आता बैलगाड्याची शर्यत पुन्हा पुन्हा रिवाईज झाली. आणि वाहनच साकेश्वर महाराजचं वाहनच नंदी आहे, तर मला आवड बी आहे, गावाची आवड आहे, प्रेम आहे, म्हणून पुन्हा नंतर प्रथा सुरू केली.
जामखेड तालुका हा
ते ट्रस्टच्या माध्यमाने जी मी माझा ट्रस्ट पण आहे, छायामाता धार्मिक ट्रस्ट उज्जैनमध्ये आहे. पण त्या ट्रस्टच्या माध्यमाने काय लोकांना जी काही भेटायला सुविधा ती मग भेटणच. नंतर काही मॉल्स वगैरे आम्ही आणायचा विचार केला. माझ्या पार्टनर मी आणि दोन पार्टनर बलराम सचदेव आणि विशाल सर, आम्ही काहीतरी विचार करू लागलो. ते साकतकरांना तर रोजगार भेटेनाच, पण इथं गावात काय झालं, पॉलिटिक्स पक्ष महत्त्वाचा झाला. माझ्यासाठी पक्ष माइंड नाही करत, माझं सारं गाव माझं आहे. ते पक्षांना धरून नाही चालले, दोन्ही पुढं पुढं वाटतात. ते पक्ष नका धरू तुम्ही. गावकऱ्यांना विनंती आहे की पक्ष एका गावात राहतो तर पक्ष तर दिल्लीमध्ये, तुम्ही गावात काय आणतात त्याला?
दिल्लीमध्ये की आपल्या गावाला कसं आपण सारे एक आहे. अगर सारे मिळून काम केलं तर ही साकत गाव नाही पुढे जाणार. साऱ्यांनी मिळून बिझनेससाठी प्रमोट करा, पक्षासाठी प्रमोट नाही का करू लेकरांना. जे लेकरं आजकालचे बारीक माझ्या कानावर बी आलंय की काही टी शर्ट नाही घातलं की आम्ही पक्ष पक्ष आहे, तर आम्ही पक्षासाठी थोडी आलो तिथं. आम्ही बिझनेस प्रमोट करायला आलो, नवीन लेकरांना काही रोजगार भेटेल म्हणून आलो. पण पक्षाशी मी का पॉलिटिक्सला मानितच नाही. आज कोणत्याच मिनिस्टरचं मी का भेटलो नाही, मला काही गरज नाही. म्हणून तुम्ही बिझनेसमध्ये या, पक्ष खायला देणार नाही. तुमचं घर नाही चालवलं तुमचा पक्ष, त्यानंतर आपलं काम स्वतः करा, बिझनेस करा आणि पक्ष सोडा.
साकत या ठिकाणी
बिझनेसमध्ये उभा करू, त्यात इंटरेस्ट नाही. काही मॉल्स वगैरे किंवा इथं मोठे प्रोजेक्ट वगैरे करायची इच्छा आहे. गावकऱ्यांनी सपोर्ट केला तर
ओके.
धन्यवाद.
भगवान झालेली आहे माझी.
शिक्षण क्षेत्रामध्ये बी प्रोजेक्ट करायचे आहेत आम्हाला आणि आम्ही प्रोजेक्ट जे आहेत ना ते मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, आजकाल जे जे कमर्शियल कॉलेज आहेत, एज्युकेशनल कॉलेज आहेत, आम्ही त्याच्यासाठी बी विचार करून जागा पाहून राहिलो. एकदा जागा भेटली तर तशी जागा कमीत कमी 50 एकर तर पाहिजे. 10 एकर 5 एकर मोठ्या प्रोजेक्ट आणता येत नाही. प्रोजेक्ट जर आणायचे असले तर कमीत कमी जिल्ह्यामध्ये एक असावा असा प्रोजेक्ट आम्ही लॉन्च करणार. त्यासाठी आम्ही जागा सर्चिंग चालू आहे. जागा झाल्यानंतर बोललं, ह्या विषयावर बोललं चांगलं वाटतं, त्यामुळे आम्ही ह्या विषयावर आता सध्याला बोलत नाही.
धन्यवाद.
साकेश्वरच्या पावनभूमीमध्ये प्रथमतः गेली 3 दिवस या ठिकाणी येत असलेल्या सर्व भक्तांचं मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी काल आपण पाहिलं साकेश्वर केसरी कुस्ती स्पर्धा, फार मोठी कुस्ती स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली. यासाठी आमचे मित्र अनिलजी वराट हे अथक परिश्रम घेतात. पोलीस पाटील महादेव वराट यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी आणि संपूर्ण गाववाल्याच्या सहकार्याने या ठिकाणी साकेश्वर कुस्ती स्पर्धा आयोजित होती. आपण पाहिलं त्यांनी फार मोठे काल ज्या कुस्ती क्षेत्राचे जे योगदान आहे असे मोठे मोठे कुस्तीपटू या ठिकाणी आणले आणि या ठिकाणी कुस्तीचा आनंद सर्व गावकऱ्यांनी घेतला. आता आपण त्यांना एक प्रश्न विचारला की आपण इंदूरमध्ये फार मोठं डेव्हलप केलं आहे, त्यांचं फार मोठं इंदूरमध्ये डेव्हलप आहे. इंदूर असेल, उज्जैन असेल, या भागामध्ये फार मोठं प्रस्तर अनिल वराट यांनी धारा ग्रुपच्या माध्यमातून तयार केलं आहे. धारा ग्रुपची त्यांची जी टीम आहे, त्यांचे जे सहकारी आहेत, हे सातत्यानं एकमेकावर संपूर्ण विश्वासानं काम करत आहे. रोज त्यांचं कोटी रुपयाची उलाढाल चालू आहे, पण त्याच्या माध्यमातून या गावासाठी किंवा तालुक्यासाठी काहीतरी काही संकल्पना त्यांच्या मनामध्ये आहे. गेल्या वर्षीपासून आम्ही त्यासाठी त्यांना एक मोठं मॉल टाकायचं आहे जामखेडमध्ये, की सगळ्या सुविधा की जामखेडमध्ये एका जागेवर मिळावात अशा स्वरूपाचं मोठं मॉल टाकायचं आहे. मॉलसाठी गेल्या वर्षी आपण जमीन पाहत आहोत, 2-3 ठिकाणी जमीन त्यांनी पाहिली आहे. मला वाटतं आमच्या विष्णू सरांना ती कल्पना नसेल, परंतु गेल्या वर्षी आम्ही दोघांनी सोबत 2-3 दिवस 2-3 ठिकाणी जमिनी पाहिल्या आहेत. कुठली तरी एक जमीन फायनल करून त्या ठिकाणी जामखेड शहरासाठी की जे आधुनिक स्वरूपाचं मोठं मॉल उभा करायचं की जेणेकरून आपल्या गावातील जे तरुण पोरं आहेत तेही त्या ठिकाणी कामाला लागतील आणि गावासाठी काहीतरी आणि शेठचं योगदान मिळेल यासाठी संकल्पना आहे. बैलगाडी शर्यत प्रथमतःच आमचे पोलीस पाटील महादेव वराट आणि अनिलजी वराट यांच्या माध्यमातून, आमचे विष्णू वराट सर यांच्या माध्यमातून यांनी संकल्पना मांडली आणि बैलगाडी शर्यत अत्यंत सुंदर अशी बैलगाडी शर्यत साकतमध्ये म्हणजे जामखेड तालुक्यात पहिल्यांदा घडत आहे. हा कार्यक्रम सातत्यानं दरवर्षीच आपण चालू ठेवावा. गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि शेठच्या सहकार्याने दरवर्षी निश्चित स्वरूपात बैलगाडी शर्यत आणि साकतचा मोठा हंगामा निश्चित स्वरूपात दरवर्षी मोठ्या स्वरूपात चालू राहील. कारण पूर्वीची साकतची ओळख होती. साकतची यात्रा म्हटलं की नर्तिकेचे डाव असायचे, 7-8 डाव असायचे. डावात भांडणं तणणं मारामारी हे प्रकार सातत्याने घडायचे. ते प्रथा कमी होऊन सकाळच्या कावडी, संध्याकाळी थोड्याफार प्रमाणात सांस्कृतिक कार्यक्रम आणि हगामा आणि बैलगाडी शर्यत याच्यावर जास्तीत जास्त भर दिला जाईल की जेणेकरून साकतची यात्रेचं नाव लौकिक साकतची कावडी, हगामा आणि बैलगाडी शर्यत असा होईल भविष्यात होईल असे मला एक खात्री आहे. आणि साकेश्वरच्या कृपा आशीर्वादानं सर्व गावकऱ्यांची श्रद्धा आमच्या साकेश्वर आहे, त्याच्या आशीर्वादानं हा कार्यक्रम सातत्याने दरवर्षी वाढता राहील अशी मला खात्री आहे. एवढेच बोलतो आणि सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि साकेश्वरच्या पावन यात्रेत सर्व आलेल्या भक्तांचं स्वागत करतो आणि थांबतो.
पाहुणचे जाऊन.
जय हिंद.
श्री साकेश्वराच्या या पावनभूमीमध्ये गेली 14, 15 आणि 16 हे 3 दिवस श्री साकेश्वर यात्रा उत्सव म्हणून हा सर्व भाविक भक्त या ठिकाणी <clears throat> साजरा करत आहे. खरं तर आता चालू वर्षीची यात्रा ही थोडी आगळी आणि वेगळी झाली. तालुक्यामध्ये नव्हे अशी ही यात्रा या संपूर्ण परिसरामध्ये, मी तर असं म्हणेल की अहिल्यानगरमध्ये सुद्धा एक महत्वाची आणि एक मोठी यात्रा म्हणून, एक मोठा यात्रा उत्सव म्हणून आज साकतच्या यात्रेकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं. त्याचं मुख्य कारण म्हणजे आमचे बंधू अनिलजी वराट यांच्या या धारा ग्रुपच्या माध्यमातून खरं तर ही यात्रा या ठिकाणी संपन्न झाली. त्यांच्या सोबत असणारे आमचे दुसरे बंधू विष्णू वराट असतील, आमच्या गावचे आदरणीय पोलीस पाटील महादेव वराट असतील, त्यांचे सर्व सहकारी आणि सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यामधून ही यात्रा खऱ्या अर्थाने या ठिकाणी संपन्न झाली, मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. 14 तारखेला कावडीचा कार्यक्रम त्या ठिकाणी जलाभिषेक झाला. रात्रीच्याला त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी झाले, महाप्रसाद मिरवणूक झाली. काल आपण सर्वांनी पाहिलं की महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील असणाऱ्या सर्व नामांकित मल्लांची या ठिकाणी मांदी आळी ज्याला म्हणू आपण, अशी एक मोठी जत्रा ज्याला आपण यात्रा म्हणू, अशी एक मोठी यात्रा या ठिकाणी या हगाम्याच्या माध्यमातून खरं तर या साकत नगरीमध्ये भरली. त्याचं मुख्य कारण म्हणजे त्या ठिकाणी अनिल भाऊ त्या ठिकाणी वराट आहेत. या हगाम्यानंतर एक मोठं नाव या ठिकाणी साकतचं झालं. खरं तर गेल्या काही वर्षापूर्वी हा हगामा एक साकतचं नाव हे वेगळ्या अर्थानं त्या ठिकाणी घेतलं जात होतं. या ठिकाणी या यात्रेला मोठ्या प्रमाणामध्ये नृतिका त्या ठिकाणी नाचवल्या जात होत्या. असा एक नाव या ठिकाणी साकतचं होतं, परंतु ते नाव आता खऱ्या अर्थानं बसून अनिल भाऊंच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक आता चालू वर्षी थोडा एक बदल आपल्याला सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्यांचं काम जे आहे, अनिल भाऊंचं काम त्या ठिकाणी धारा ग्रुपच्या माध्यमातून तर इंदूर शहरामध्ये आहेच. ते किती लहान आहेत, किती मोठे आहेत यापेक्षाही त्यांचं मन किती मोठं आहे आपण हे सर्वांनी या यात्रेच्या माध्यमातून, या सर्व कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सर्वांनी पाहिलं. या कार्यक्रमाला खरं तर लोकांनी आणि सुद्धा भरभरून असा त्या ठिकाणी प्रतिसाद दिला. सामाजिक कार्याबरोबर त्या ठिकाणी आर्थिक धार्मिक कार्यामध्ये सुद्धा भाऊंचा मोठा सहभाग असतो. आपण सर्वांना त्यांनी सांगितलं की या भागामध्ये मला आणखी एक उद्योग मोठ्या प्रमाणामध्ये आणायचे, या उद्योगासाठी जागा पाहण्याचं काम या ठिकाणी माझ्या या सर्व टीमच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू आहे. जागा उपलब्ध झाल्यानंतर एक मोठा उद्योग या आपल्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी निश्चितच यांच्या माध्यमातून पाहायला मिळेल की जेणेकरून जे बेरोजगार जे तरुण आहेत या भागातले आमचे, या बेरोजगार तरुणांना खऱ्या अर्थानं त्यांच्या हाताला काम मिळण्याचं काम अनिल भाऊंच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. गेली सकाळपासून आपण सर्वजण पाहताय की हा असणारा हा रांगडा खेळ ज्याला आपण म्हणू, हा रांगडा खेळ खऱ्या अर्थानं हा बैलगाडी शर्यत हा अतिशय धाडसी खेळ आहे. हा खेळ कुणी भरवत नाही, कुणी घेत नाही. हा खेळ घेण्याचं धाडस सुद्धा कुणी करत नाही, परंतु अनिल भाऊच्या माध्यमातून हे धाडस खऱ्या अर्थानं आम्हा सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यामधून त्यांनी त्या ठिकाणी दाखवलं. आम्ही त्यांना विनंती केली की भाऊ चालू वर्षी आपल्याला अशी एक शर्यत जर आपण घेतली तर आणखी थोडी यात्रा आपल्या मोठी होईल आणि त्या विनंतीला मान देऊन विष्णू असलेल्या सर्वांनीच त्या ठिकाणी मान्यता दिली. आणि एक आपण सकाळपासून पाहत आहे एवढा प्रचंड प्रतिसाद लोकांचा या ठिकाणी मिळतोय आणि एक मोठा आनंद या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी घ्यायला मिळतोय. भाऊनी सांगितलं की ही नंदी महादेवाचा आमचा जो नंदी आहे, नंदीची यात्रा खऱ्या अर्थानं हा शेतकऱ्याचा असणारा हा प्राण, हा बैलगाडी ज्याला बैल म्हणतो आपण, ही बैल जी आहे, जो शेतकरी जो देशाचा राजा आहे, हा राजा खऱ्या अर्थानं या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि हे सगळं अनेक शर्यती आपण पाहतोय, परंतु बैलगाडा शर्यत मात्र दुर्मिळ होत चालली होती. बैलगाडा शर्यत आपल्याला पाहायला मिळत नव्हती, परंतु आज अनिल भाऊच्या माध्यमातून आम्हा या सर्व परिसरामध्ये जेव्हा या तालुक्याचा इतिहास लिहिला जाईल.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण, कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.